नुकत्याच घोषित झालेल्या निकालात 131 पैकी 54व्या स्थानावर राहून भंडारा जिल्ह्यातून उत्तीर्ण होणारी त्रिवेणी एकमेव विद्यार्थिनी ठरली आहे. पवनी येथील बाजार चौकात मोडक्या चाळीत राहणारे शिवशंकर वाकडीकर यांचे चप्पल शिवण्याचे दुकान आहे. परंतु दुकानातून उत्पन्न कमी मिळत असल्याचे त्यांनी पत्नी प्रतिभा वाकडीकर हे मिरची व देठ खुडण्याच्या कामासह शेतीवर मजुरीच्या कामालाही जातात. अनेकदा मुलांनाही शेतीच्या कामाशिवाय मिरचीचे देठ खुडायला घेऊन जात. प्रतिकूल परिस्थितीत नजरेसमोर ठेवून त्रिवेणीने कला शाखेतून पदवी घेतल्यानंतर वकिलीची LLB शिक्षण घेतले. त्यानंतर तिने LLM पूर्ण केले. दरम्यान LLMच्या अंतिम वर्षाला असताना दिवाणी न्यायाधीश पदाची जाहिरात पाहून स्पर्धा परीक्षा दिली, त्यात ती उत्तीर्ण झाली. भंडारा. आपल्या शिक्षणात परिस्थितीची अडचण न येऊ देता जिद्द आणि चिकाटीने पवनी येथील त्रिवेणी शिवशंकर वाडीकर ही विद्यार्थिनी दिवाणी न्यायाधीशाची परीक्षा उत्तीर्ण झाली. आई वडिलांचे सहकार्य व स्वतःचे परिश्रम पणाला लावून त्रिवेणीने पवनीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. पवनीमधील ती पहिलीच न्यायाधीश ठरली. गरिबीमुळे त्रिवेणीला अनेकदा मिरची तोडणीच्या कामाला जावे लागत. शेतात मजुरी करूनही तिने स्वप्न पाहणे आणि त्यासाठी प्रयत्न करणे थांबविले नाही. येणाऱ्या परिस्थितीवर मात करीत त्रिवेणीने न्यायाधीशाची परीक्षा उत्तीर्ण केली.